हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून तुमचे आभारी आहे. तर आमच्या घराच्या पाठीमागं बघा काही अंतरावरतीच असं रेल्वेचं रूळ आहे आणि डबल रेल्वेचं रूळ आहे, त्यामुळे अर्धा तास पाऊण तास एक तास झाले की अशा ट्रेन जात असतात. आणि बरोबर आमच्या घराच्या पाठीमागं ट्रेन आली म्हटलं की भोंगा भोंगा वाजलेला असतो ट्रेनचा. आणि बरोबर व्हिडिओ वगैरे एडिट करायला बसलं की असं हे आवाज येत असतात आधीमध्ये. थोडासा व्हॉइस ओव्हर वगैरे केलेला असला तर मध्येच ट्रेन येते आणि मध्येच भोंगा वाजतो, मग परत सगळं जे काही व्हॉइस ओव्हर वगैरे केलेलं असतं तर डिलीट मारायचं परत आणि व्हॉइस ओव्हर द्यायचं. त्यामुळे थोडंसं व्हिडिओ वगैरे एडिट करताना त्रास होतो, पण असू दे तेवढं चालायचंच. आता ट्रेनच आपण एवढ्या पाठीमागं आपल्या घराच्या पाठीमागं आहे म्हटल्यानंतर थोडासा त्रास होणारच. तर इथं बघा मी फुलं काढत होती सकाळी सकाळी आणि माझ्या समोर अगदी फुलं पांखरू असं गेलेलं आणि इतकं छान होतं कलर वगैरे तर इतका छान होता. आणि तिथं जाऊन ते बसलं आणि बसल्यानंतर म्हटलं थोडंसं त्याचं शूट घ्यावं. किती जवळ कॅमेरा नेला ना तरीसुद्धा ते हललेलं नाही आहे, थोडंसं फुंकर मारलं तरीसुद्धा ते हललेलं नाही आहे. खूप छान होतं, पंख पसरले ना त्याचा त्याचा कलर इतका छान होता की थोडंसं दिसलं बघा इथं आता. तर दररोज चाफ्याला फुलं अशी वरतीच लागत असतात आणि वरती काढायला गेलं म्हणजे तुटतात वगैरे. तर आज खालच्या साईडला अशी दोन चाफ्याची फुलं लागली होती आणि सहज हाताला येत होती. म्हटलं आज थोडंसं काढावं आणि आज गुरुवार वगैरे पण आहे तर स्वामी समर्थांना घालता येईल म्हणून अशी दोन्ही चाफ्याची फुलं वगैरे काढलेली आहेत. आणि किती छान आहेत बघा, एक छोटं आणि एक थोडंसं मोठं आहे. आणि त्याच्यानंतर मग लिंबू बघितलं झाडाला तर लिंबूसुद्धा लागलेला बघा एक, म्हणजे लागतात आता बरेच दिवसातून असे लिंबू लागायला लागलेत. आणि एक सापडला थोडासा पिवळा झालेला तर तो सुद्धा काढून घेतलेला आहे. आणि पाठीमागच्या साईडला बघा इथं जास्वंदीचं झाड आहे ना, तर हे जास्वंदीचं झाड मी आमच्या मामांच्या गावावरून आणलेलं. दोन वेगवेगळ्या झाडांच्या फांद्या मी एकत्रच लावलेल्या आणि ते किती छान आलेत बघा. आणि मध्ये मध्ये एक पाच सहा महिन्याच्या पाठीमागं ना तर तिथं आमच्या इथं पाठीमागं प्लॉट रिकामा आहे, साईडला प्लॉट रिकामा आहे, त्याच्यामुळे ना घुशी फार आहेत आणि त्यांनी पूर्ण पोखरून असं ते काढलेलं झाड पूर्ण पडायला झालेलं. तर ते दोन्ही झाडं परत मी एकत्र बांधून काठी वगैरे लावून त्याला असं परत उभा केलेलं, पूर्ण सुकून गेलं होतं आणि ते आता किती छान भरलं बघा. दोन प्रकारची फुलं लागतात त्याला, म्हणजे दोन फांद्या असल्यामुळे वेगवेगळी फुलं लागतात. तर म्हटलं आज देवपूजा वगैरे झालेली, फुलं तेवढी काढायची राहिली होती, मग सगळी फुलं वगैरे आणली आणि छान अशी देवपूजा आज केलेली आहे. सगळ्या देवांना वाहिले तशी फुलं. मम्मी परवा पंढरपूरला गेल्या होत्या, त्यांनी असे पितळेचे हत्ती आणले, दोन जोडी आणलेत तर पूजण्यासाठी, तर त्यांची सुद्धा आज पूजा वगैरे केली. आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीसुद्धा आणली आहे. तर एकादश आहे त्या दिवशी आपण म्हटलं अभिषेक वगैरे घालून पूजा करूया त्याची. तर हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.